पुण्यातील हडपसर भागात राहणाऱ्या एका महिलेनं एक दोन नव्हे तर तब्बल तीनशेहून अधिक मांजर पाळलेत. विशेष म्हणजे गेल्या चार वर्षापासून मार्वल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतील थ्री बी एच के फ्लॅटमध्ये या मांजरासह एक महिला राहते. त्यामुळेच हा विषय चर्चेचा ठरत असून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. काय म्हणाले रहिवासी? मी गेली दहा वर्ष झालं इथं सोसायटीमध्ये राहत आहे. मांजर पाळण्याबाबत काही नसून त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना त्रास होऊ नये असं वर्तन असलं पाहिजे. यामुळं येणारा उग्रवास आणि ड्रेनेजमध्ये जाणारं पाणी यामुळे सोसायटीमधील लोकांना प्रचंड त्रास होत आहे. तसेच सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी या मांजरांचा खूप जोरात ओरडण्याचा आवाज येतो, त्यामुळेही आम्हाला खूप त्रास होत आहे, असं एका रहिवाशानं सांगितलंय. जेवण तयार करताना असो की इतर वेळेस जेव्हा दरवाजा खिडकी उघडतो तेव्हा प्रचंड घाणवास येतो. दोन हजार वीसमध्ये आम्हाला समजलं की नऊ नंबर फ्लॅटमध्ये राहणाऱ्या रहिवाशांकडे मांजर आहे, परंतु जेव्हा त्यांच्याकडे पन्नास मांजरी असल्याचं समजलं तेव्हा भीती वाटत होती. आम्ही पुणे महानगरपालिका, पोलीस प्रशासन यांच्याशी संवाद साधून त्यांच्याकडे या प्रश्नांसंबंधित तक्रार दाखल केली आहे. आता पालिका प्रशासनानं त्यांना या संबंधित विषयांवर नोटीस देखील दिली आहे, असं एका रहिवासी महिलेनं सांगितलंय. गेली पाच वर्षापासून हे प्रकरण सुरू आहे. या मांजरांमुळे काहीतरी आजार पसरू शकतात, त्यामुळे प्रशासनानं यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी रहिवाशांकडून केली जाते. दरम्यान या तक्रारीची दखल घेत पुणे महापालिकेनं फ्लॅटच्या मालक रिंकू भारद्वाज आणि बहीण रितू भारद्वाज यांना नोटीस बजावली आहे. तसेच पुणे एस पी एसनं अठ्ठेचाळीस तासात फ्लॅटमधून मांजरी हटवण्याचा आदेश दिलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.